devendrafadnavis हे चोरी करून मुख्यमंत्री झालेले आहेत, हर्षवर्धन सपकाळांचा हल्लाबोल, म्हणाले, शेतकऱ्यांच्या असंतोषाचा अंत पाहू नये. 2 दिवसांपूर्वी नांदेड जिल्ह्यात शेतकऱ्याने तहसीलदारांची गाडी फोडली. एकंदरीत जनतेच्या मनात सरकारविरोधात असंतोष असल्याचं मत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी व्यक्त केले. कर्जमाफीचं आश्वासन देऊन कर्जमाफी करत नाही, शेतकऱ्यांच्या सर्व प्रश्नांना काँग्रेसचा पाठिंबा आहे. बच्चू कडू यांच्याशी आमचं संभाषण झालेलं आहे, त्यांच्या मागण्यांना काँग्रेस पक्षाचा पाठिंबा असल्याचं सपकाळ यांनी म्हटलेलं आहे. devendrafadnavis हे चोरी करून मुख्यमंत्री झाल्याची टीका सपकाळ यांनी केली आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या असंतोषाचा अंत पाहू नये असंही सपकाळ यांनी म्हटलंय. महाराष्ट्राला अराजकतेच्या खाईत devendrafadnavis यांनी ढकलू नये, तातडीनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा फडणवीस सरकारने करावी असे सपकाळ यांनी म्हटलंय. devendrafadnavis हे चोरी करून मुख्यमंत्री झालेले आहेत अशी टीका सपकाळ यांनी केली आहे. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री यांनी अत्यंत संयम आणि सभ्यतेने वागलं पाहिजे ही आपली परंपरा असल्याचं सपकाळ यांनी म्हटलेलं आहे.
आपल्याला आठवत असेल की पुणे या ठिकाणी हगवणे प्रकरणामध्ये कुठेतरी अडचणी जीव पाहत असताना त्या लेकीबाळीवर, त्या मृतक मुलीवर, महिलेवर आरोप केला गेले. तसेच आरोप हे आता डॉक्टर संपदा मुंडेच्या संदर्भात जर केला जात असेल तर हे कसे सहन करावे हा प्रश्न आहे. त्यामुळे हा प्रश्न अत्यंत साफ आहे. त्या डॉक्टर संपदावर जो दबाव होता हा दबाव फलटण जिल्ह्यातल्या आकाचा होता आणि त्या आकाचे प्रताप जे आहेत हे जनतेच्या समोर आहे. एक माणूस टीव्हीवर काही वर्षांपूर्वी हा येतो आणि बोट स्वतःचा कापतो आणि बोट कापताना सांगतो की नाईक निंबाळकर माझ्यावर अन्याय करतायत आणि अशा पद्धतीने त्यांनी अन्याय करणं थांबलं तर मी शरीराचे वेगवेगळे अवयवाचे तुकडे करेल, असा आरोप नव्हे तर स्वतःचा हात बोट कापून घेणारा माणूस, एक दाम्पत्य आत्महत्या करते तो प्रकार, संपदा मुंडेंच्याही संदर्भामध्ये फिटनेस सर्टिफिकेट द्या म्हणून होत असणारा आग्रह हा स्पष्ट आहे. त्यामुळे बीडच्या आकापेक्षाही मोठा आका हा फलटणमध्ये लपलेला आहे आणि या आकाचा मोठा आका हा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे आणि हा मुख्यमंत्री जाऊन आका असणारच्या आविर्भावामध्ये क्लीन चिट देतो, ही महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला लाज वाटावी अशा प्रकारची घटना आहे. आणि यावर या विषय थांबलेला नसून आता त्या आपल्या सर्वांची लेखबाळ असणाऱ्या डॉक्टर संपदाच्या चारित्र्यावर शिंपतोड उडवले जातात, हे संतापजनक आहे. या आरोप करणाऱ्यांना आया बहिणी नाहीत का, हा थेट प्रश्न या आपल्या माध्यमातून आम्ही विचारत आहोत. जो आहे तो शेतकऱ्यांचा असंतोष आणि त्या शेतकऱ्याच्या असंतोषाचा अंत या सरकारने पाहू नये आणि महाराष्ट्राला अराजकतेच्या खाईत देवेंद्र फडणवीसांनी ढकलू नये आणि त्याकरता तातडीनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा ही devendrafadnavis सरकारने करावी, ही काँग्रेस पक्षाची आमची मागणी आहे.
बरं, आत्महत्या.
आणि मतचोरीचा मुद्दा पुढे केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी जे बोलले त्याच्यावर देवेंद्र फडणवीस हे चोरी करून मुख्यमंत्री झालेले आहेत, त्यामुळे चोमू मुख्यमंत्री हा देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भातला जो आमचा उल्लेख आहे तो ते खरा ठरवत आहेत. आणि महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी अत्यंत संयमाने सभ्यतेने वागलं पाहिजे, ही आपली असणारी परंपरा आहे. मात्र चीफ मिनिस्टर हे चीप बिहेवियर करत आहेत, त्याचा आम्ही धिक्कार आणि निषेध करतो.
Bureau report, SBN Marathi, Nanded.